सध्या गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये Maharashtra एकीकरण समितीच्या तिन्ही सीट गेलेल्या आहेत. आता मराठी भाषिकांची जे अस्मितेचा प्रश्न, पन्नासपेक्षा जास्त वर्ष सत्ता Maharashtra एकीकरण समितीची असून सुद्धा आता राष्ट्रीय पक्षांची ताकद वाढली किंवा पैशाचा फार मोठा रोल
अ, स- नाही, आपण जनरल जनरल चर्चा करूया.
संघटित करून परत एकदा लढा सीमा प्रश्न सोडवणुकीसाठी आम्ही लढा लढायचा.
पुन्हा लढा लढ्याला पुन्हा ऊर्जित.
नमस्कार, मी निरंजन सरदेसाई. मी सध्या होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये कारवार मतदारसंघातून कर्नाटकातून लोकसभेसाठी Maharashtra एकीकरण समितीचा उमेदवार म्हणून माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे. गेल्या सदुसष्ट वर्षापासून जो मराठी भाषिकांच्यावरती सीमा भागामध्ये अन्याय होत आहे त्या अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी म्हणून ह्या सीमा चळवळीचा भाग म्हणून आम्ही ही इलेक्शन लढवत आहोत. आम्ही ग्रामपंचायतीपासून ते विधानसभेपर्यंतची इलेक्शन लढवतो, पण पहिल्यांदाच खानापूर तालुक्यामध्ये लोकसभेसाठी म्हणून आम्ही Maharashtra एकीकरण समिती ही लोकसभेची इलेक्शन लढवत आहोत.
अ, किती लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या एकीकरण समिती निवडणूक
सध्या दोन मतदारसंघामध्ये, एक कारवार मतदारसंघ आणि बेळगाव मतदारसंघातून Maharashtra एकीकरण समिती आपले उमेदवार देणार आहे. त्यातले कारवार मतदारसंघामध्ये माझं नाव जाहीर झालेलं आहे. बेळगावची येत्या दोन दिवसामध्ये बेळगावमध्ये उमेदवार जाहीर केला जाईल.
अ, कसा विश्वास वाटतोय? काही संघटन, वेगवेगळे संघटन आहे, त्यांच्याशी काय बोलणं झालंय का तुमचं?
आम्ही मराठी भाषिकांची तिथे मेजॉरिटी असल्याकारणाने सीमा भागामध्ये Maharashtra एकीकरण समितीचं हे फार मोठं संघटन गेल्या सदुसष्ट वर्षापासून आहे. त्यामुळे आमच्या सर्व मराठी भाषिकांशी आणि गावोगावी आम्ही फिरून लोकांशी स संपर्क साधला असता आम्हाला याची खात्री आहे की सर्व मराठी भाषिक Maharashtra एकीकरण समितीच्या पाठीशी राहणार आहेत आणि समितीलाच त्यांना, कारण त्यांची स्वतःची अस्मिता आहे, ती फक्त माझ्या एखाद्या उमेदवाराची अस्मिता नसून प्रत्येक मराठी भाषिकाची अस्मिता आहे आणि ती अस्मिता आणि संस्कृती टिकवण्यासाठी म्हणून सगळे एकत्र येणार आहेत.
झालेले आहे, काय काय शब्द?
आम्ही Maharashtra मध्ये जयंतराव पाटील तसेच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवारांची भेट घेतली असता त्यांनीही आम्हाला जाहीर पाठिंबा दिला आहे की तुम्ही लढाल तर टिकाल, त्यासाठी तुम्ही लढा आणि लढल्याशिवाय तुमची अस्मिता तुम्ही दाखवू शकणार नाही आणि तुमची संस्कृती टिकवायची असेल सीमा भागामध्ये तर लढण्याशिवाय पर्याय नाही, असं शरद पवारांनी सांगून सर्वतोपरी आम्हाला मदत करायची त्यांनी ग्वाही दिलेली आहे.
अ, विधानसभेनंतर खरं तर एकीकरण समिती ड्रॉ बॅकफुटला गेलेली पाहायला मिळाली होती.
हो,
कसं एकंदरीतच या पुढचं रणनीती असणार आहे तुमच्या या निवडणुकीत?
विधानसभेमध्ये तुम्हाला सांगतो, या राष्ट्रीय पक्षांनी पैशाचा अतोनात वापर करून मतं खरेदी करून जिंकण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आता ह्या लोकसभेला ते एवढे पैसे खर्च करू शकणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळे कुठेतरी मराठी भाषिकांना समजलेलं आहे, विधानसभेमध्ये इलेक्शन जरी राष्ट्रीय पक्षाचा उमेदवार निवडून आला असला तरी त्यांनी मराठी भाषिकांच्या अस्मिता राखण्याचा कुठलाही प्रयत्न केला नाही किंवा तो अन्याय जो होत आहे त्याच्यावरती त्यांनी एकही शब्द काढलेला नाही, उच्चार केलेला नाही त्याच्याबद्दलचा.
त्यासाठी मला आम्हाला खात्री आहे की मराठी भाषिक आता परत एकदा Maharashtra एकीकरण समितीकडे वळणार आहेत आणि त्याशिवाय त्यांना पर्याय नाही. नाहीतर त्यांचं मराठीपण किंवा मराठी संस्कृतीत संपवून संपूर्ण कन्नड सक्ती करण्यामुळे कन्नड संस्कृती त्यांना आत्मसात करावी लागेल याची भीती सर्व मराठी भाषिकांमध्ये आहे.
नाव सांगा तर.
मी निरंजन सरदेसाई.